नमस्कार मैत्रिणींनो, Nehas Recipeमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण साधा वरण भात कसा बनवतात ते बघणार आहे, पण एकदम परफेक्ट प्रमाणात. काही काहींची डाळ कधी कधी शिजत नाही वरणामध्ये, त्याच्यामुळे डाळ वेगळी राहते आणि पाणी वेगळं राहतं ना, परफेक्ट न शिजल्यामुळे, किंवा भात काहींचा कच्चा राहतो, कधी किचकट होतो. मग हे परफेक्ट प्रमाणात कसं बनवायचं ते आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. जे नवशिके आहेत किंवा शिक्षणासाठी जे कोणी बाहेर गेलेत त्यांच्यासाठी किंवा न्यूली मॅरिड कपलसाठी हा व्हिडिओ भरपूर उपयुक्त आहे. मग त्यांनी हा नक्की बघावा व्हिडिओ वरण भाताचा. सर्व टीप आणि ट्रिक सहित कसा परफेक्ट वरण आणि भातची रेसिपी बनवायची ती आज मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर मग वरण भातची रेसिपी बनवायला घेऊया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केलं नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्या बाजूला बेल आयकनचं बटन आहे ते क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. गोडं वरण बनवायला मी 3/4 वाटी, म्हणजे एकापेक्षा पूर्ण भरून नाही घेतले, अर्धी वाटी घेतली आहे तुरीची डाळ. ही 4 ते 5 माणसांना पुरते. त्याच्यात ही पाव वाटी मी मुगाची डाळ टाकते. मुगाच्या डाळीने आपल्या डाळीला छान बाइंडिंग येते आणि घट्टपणा येते एक. आता हे स्वच्छ 3 ते 4 वेळा मी धुवून पाणी ठेवणार आहे त्यात शिजायला. डायरेक्ट आपण कुकरला शिजवणार आहे. 3 ते 4 वेळा छान मी डाळ धुवून घेतली आहे. हा त्याच्यात अंगाबरोबर पाणी ठेवायचं आहे त्याच्यात शिजायला, एकदम जास्त पण नाही एकदम कमी पण नाही ठेवायचं. 1 कप पाणी टाकते मी. जास्त पाणी ठेवलं तर आपली डाळ शिजली जात नाही, म्हणून कधी पण डाळीच्या अंगाबरोबर पाणी ठेवायचं आहे. अजून थोडंसं टाकते मी, 1.5 कप पाणी. थोडंसं अंगाच्या वर असं पाणी ठेवायचं आहे डाळीला शिजायला. जर तुमच्याकडे वेळ असेल तर 10 ते 15 मिनटं भिजत घातलात तर पटकन डाळ शिजते 3 शिट्यांमध्ये. आता मी लगेचच लावते कुकरला. आणि कमी पाणी ठेवलं तरी पटकन शिजली जाते डाळ. आता ही डाळ आपली धुवून झाली आहे. आता आपण तांदूळ घेऊया. तांदळासाठी हा डबा घेतला आहे मी. आता ह्या मापाचा वाटीचा मी रोज तांदूळ घेते. 1 आणि अर्धी वाटी घेणार आहे मी तांदूळ. हे अर्धी वाटी घेतले. हा रोजचा आमचा गावठी तांदूळ आहे. त्याच तांदळापासून मी आज तुम्हाला भात कसा बनवायचा ते दाखवणार आहे. आता हे स्वच्छ 3 ते 4 वेळा मी पाण्याने धुवून घेणार आहे. 3 ते 4 वेळा छान स्वच्छ मी तांदूळ धुवून घेतला आहे आणि त्याच्यात पाणी ठेवलं आहे. हे बोटाचं हे जे माप आहे त्या मापाने आपल्याला तांदळाच्या वर असं पाणी ठेवायचं आहे. आता हे दोन्ही डबे आपण कुकरला लावून घेऊया आणि 3 शिट्ट्या करून घेऊया. कुकरमध्ये ही जाळी ठेवली आहे मी. जाळीच्या बरोबर अंगावर आपल्याला पाणी ठेवायचं आहे.
बरोबर जाळी भिजेल एवढं पाणी ठेवलं आहे मी. आता डाळ मी खाली ठेवते कारण डाळ आपली बाहेर येणार नाही. आणि भाताचा डबा आहे तो वर ठेवायचा आहे, कारण भात फुलला की जर त्याच्यावर दुसरा डबा ठेवला तर दबला जातो तो, मग त्याला फुलायला जागा मिळत नाही. म्हणून कधी पण भाताचा डबा हा वरच ठेवायचा आहे आणि डाळीचा खाली ठेवायचा आहे. आता ह्याला आपण झाकण लावून 3 शिट्ट्या करून घेऊया. डाळ आपली छान शिजली 3 शिट्ट्यांमध्ये. डाळीच्या अंगावर पाणी ठेवलेलं म्हणून आपल्याला अशी छान घोटता पण येणार आहे ती डाळ. जास्त पाणी पण नाही आपल्या डाळीत राहिलेलं आणि कमी पण नाही झालं आहे. आता ही गरम गरम असताना छान घोटून घ्यायचे. मुगाची डाळ टाकल्यामुळे छान अशी घट्ट झाली आपली डाळ आणि छान घोटली पण गेली आहे गरम गरम. आता याला आपण तडका देऊया. आता फोडणीसाठी गॅसवर कढई ठेवली आहे, त्यात 1 चमचा मोहरी टाकते मी. मोहरी छान तडतडायला द्यायची आहे. मोहरी आपली छान तडतडली आहे, त्यात आता जिरं टाकते मी 1 चमचा. एक मोठा टॅमॅटो कापला आहे तो टाकते, हिरवी मिरची आणि थोडा कढीपत्ता टाकते. छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. ह्याच्यावर मी 1 चमचा मीठ टाकते चवीनुसार, छोटा चमचा हळद टाकते. हळद ही तेलावर टाकली की त्याचा रंग पटकन छान येतो म्हणून फोडणीवरच हळद टाकते मी. आता ह्याला टॅमॅटोला आपल्याला थोडं स्मॅश व्हायला द्यायचं आहे म्हणून झाकून ठेवते 1 मिनटं. 1 मिनटं झालं आहे, टॅमॅटो छान आपला थोडं असं स्मॅश करून घ्यायचं आहे. त्याच्यावर थोडीशी डाळ टाकून मी स्मॅश करते, म्हणजे छान टॅमॅटो आपला स्मॅश पण होतो. असं चमच्याच्या उलट्या साईडने छान स्मॅश करून घेतलं आहे मी. आता ही बाकीची उरलेली डाळ पण मी त्यात टाकते. सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता जेवढं पाणी पाहिजे तेवढं गरजेनुसार पाणी टाकायचं आहे. जेवढी तुम्हाला डाळ घट्ट पातळ पाहिजे, हे एकदम घट्ट आहे, याच्यात थोडं पाणी टाकूया. तर हे कुकरचं डब्याचं भांडंच मी धुवून टाकते पाणी सर्व. आता छान त्याला 1 ते 2 उकळी काढूया. ह्या बाजूला मी थोड्याशा शेंगा शिजत घातल्या आहेत, कारण शेंगा कुकरला लावल्या तर जास्त शिजतात म्हणून मी बाहेर टोपात घातल्या आहेत शिजत, मीठ घालून थोडंसं, त्या पण मी टाकते त्यात. त्या एकदम ऑप्शनल आहे, जर तुम्हाला नसतील टाकायच्या नाही टाकलात तरी चालेल. आणि शेंगाने एक छान चव येते आपल्या वरणाला. आता छान याला आपण उकळी काढूया. अशी छान उकळी आली आपल्या डाळीला. थोडी अजून त्याला एक कड काढूया, म्हणजे रेडी आहे आपली डाळ चवसाठी. असा आपला भात पण छान असा सुटसुटीत झाला आहे, बरोबर मापाने पाणी ठेवल्यावर परफेक्ट झाला आहे भात. आता सर्व करायला घेऊया आपण हे गरमागरम भात आणि वरण रेडी आहे आपलं भात आणि वरण. थोडीशी कोथिंबीर घालून सर्व केलं आहे मी.
अशी तुपाची धार सोडते मी भातावर गरमागरम, भातावर आणि डाळीवर थोडीशी. नक्की करून पहा असं वरण तुम्ही, आणि कशी वाटली तुम्हाला रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की कळवा. परफेक्ट.